नमस्कार मित्रांनो, यूट्यूब चॅनलला काम करतानासुद्धा आपल्याला ह्या सगळ्या गोष्टी समजावून घेणं फार काळाची गरज आहे मित्रांनो. आपल्याला यूट्यूबच्या सगळ्या सिस्टीम आहेत ना, समजावून घ्यायला हवेत, तर आपण ह्या यूट्यूबमध्ये आपण टिकू शकतो. मित्रांनो, अनेक क्रिएटर लोकं सांगतात आणि त्यांचं बी खरं असेल, मला पण वाटायला लागले. कारण मी अकरा जून दोन हजार तेवीसपासून यूट्यूब चॅनल चालू केला आणि आज मी बघितलं की माझा वॉच टाईम एका एका तासानं फक्त वाढतो आहे. म्हणजे सातशे सहासष्ट झाला होता, आता तो सातशे सदुसष्ट झाला, ते सातशे अडुसष्ट होतो आहे. म्हणजे जे काही ती लोकं सांगतात ते खरं असेल, मला पण कळून चुकलं. माझ्या यूट्यूब व्हिडिओला व्ह्यू सतरा, अठरा, चार, पाच असेच व्ह्यू येतात. मग मला पण असं असं वाटतं कधी कधी की आपला बी चॅनल डेड तर झालेला नाही आहे ना. म्हणून मी एका क्रिएटरचा एक आज व्हिडिओ बघितला, संपूर्ण व्हिडिओ बघितला. तर त्यांनी मला सांगितलं, जे काही आपले जे काही हे असतं ना, बाण असतात बघा, ते काय त्याला म्हणतात रे, इम्प्रेशनचं असतं ना, इम्प्रेशन, आपला इम्प्रेशन जास्त जर असेल ना तरच आपला यूट्यूब आपला व्हिडिओ आहे ना जास्त लोकांपर्यंत पोहोचवतं. आणि ते जे काही बाण असतात ना बघा तीन खाली, त्या ह्याच्यात गेल्याच्यानंतर आपल्या वाय टी स्टुडिओला आपण गेलो आणि ते काय बटन क्लिक करून खाली आपण बघितलं ना हे सगळं प्रोसिजर, तर ते इम्प्रेशन असते किंवा ऑडियन्स रिटेन्शन असते आणि त्याच्या खाली आणखीन एक असते ते ते तीन बाण आपले आहे ना वरती असायला पाहिजे, खाली नको. खाली असतील ना तर मग आपण आहे ना आपला व्हिडिओ जर डाऊन असेल ना तर मग तो यूट्यूब पब्लिकपर्यंत जास्त लोकांपर्यंत पोचवत नाही. हे मी त्यांचं बघितलं. मी पण काही एवढा हुशार आणि शहाणा नाही आहे मित्रांनो. मी पण काही एवढा बाबा किती जणांचे व्हिडिओ बघायचे आणि त्याच्यातून आपल्याला आपला एक तर चॅनलला जास्तीत जास्त लोकांनी पाहावं असं वाटतं, प्रत्येक यूट्यूबरला वाटत असतं. पण जाऊ दे, आता मी जास्त वेळ काय बोलत नाही, कारण कसं आहे मला पण माझा उद्योग आहे पुढचा, त्यामुळं क्षमा असावी मित्रांनो. पुढच्या वेळचा व्हिडिओ मी अवश्य चांगला टाकेन आणि विचार करून टाकेन मित्रांनो, पण अवश्य माझा व्हिडिओ बघा रे. माझ्याकडं फार टाईम कमी राहिला आहे, आता एकच महिना राहिला आहे आणि त्याच्यातनं माझा, मी तर म्हणतो खात्रीनं सांगतो, माझा चॅनल डेड नाही झालेला, कारण व्ह्यू येत आहेत, व्ह्यू येत आहेत, येत नाहीत अशातला भाग नाही, पण माझ्याकडून काय चुकतं हेच मला काय कळायला मागा नाही. काहीतरी माझ्याकडून निश्चित चुका होत असतील, सांभाळून घ्या. जय जय महाराष्ट्र.